हो हा, देवय पावलो आणि त्याच्याबरोबर राजाय पावलो. त्या कुंभासुरा ठार मारला त्या वर्षापासून. हा धंदो काय चालांग लागलो आणि खापरो वाईट कोपलो की त्या 2-3 वर्षाचे नवचे खापराचे वय होते ते फेडूचे होते ते फेडले. आणि त्या वर्षापासून रोज कोंब्यान कॉक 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 केल्यान काय फाटे उठतय कोंब्यान बसतय आणि वाटेक लागतय, वाटेक लागलंय दर्यावर वय जातय, होड्यार बसतय, ओलं हातात घेतय आणि एक सारखं आपलं पाक पाक पाचतय. मासो तो काय गावचा भरपूरच मासो गाव. आणि झाला काय सांगडाळो आणि बांगडो, बांगडो खाऊन लोका कंटाळले. बांगड्याचा नाव काढी सांगा नाही का नाही का चिरबिरी नाही, चिरबिरी बारीक गिरायका धरत नाही, सगळं जो बाई मासो गावचा तो घाव गिरायका घालतोय आणि मोकळो जातोय. आता कोणत्या आवाजात वय पिढ्याचा झाला भपान वय कोणा कशा एकटो मी आणि घरगाडी कारगाडी गेली मी वय करू ती काय बाजारात जाण्यातली नाही, तो एकटोच घाव घालतोय आणि मोकळं जात, त्याच्यामुळे वय झाला काय. आता चकाचका मासे होत तिथं वाटे बाणेकरांचं भक्त श्रीकृष्ण जाधव ह्यांनी घराकडे जाव ह्या गोनावला आता सोडून मिळणार नाही. आता एखादा थंयसर बसलेलं आता बसा पाण्यात वय आमचं धंदो पाण्यात वय जाते, पाण्यात रवान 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 नळ वय फुटता, पोट वय फुटता, थंडी जाता. आता थंडी कोणतरी सांगता थंडी जर कातरा वय केलं घेऊ त्या शाळेत काय आम्ही जाऊ नाही. त्याच्यामुळे आता काय केलंय, आता हे सर्व खुटात ओढूचा आणि नंतर तो कट काढलो काय थंडी वय पळा तरी सरळ वाईट कोण आता इकडे.
राजा चालू.
ए
एक सारखा मार्गानं मार्गक्रमण करतोय. तुझा शोध एक सारखा मी घेतोय.
काय हे काजवे
यावेळी या मार्गानं तुझा शोध घेण्यासाठी भरारी. याला ऐकू येत नाही की काय? वेडा झाला की काय? अरे, याचं काही मला खरं दिसत नाही. काय करणार? हा? गेला की काय? हे काय होतोय? दुरून दुरून मारून टाकी ना.
याचा मोठा रसबा घेऊन कसा इल्ला याला घालतो.
हा, बरं केलं, मी सुटलो.
अरे तुका सांगत तो सोपा
कोण तो? काय पाहतोय रे तो?
तो माझ्या बाबा
हा?
बरा झाला जमला. कोण तू काही एक नको जमला.
म्हणजे काय ते?
सूर्या धारा काढतायत आता.
हा?
अरे थंडी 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 उन्हाने एक सारखं आरडा होत.
हा?
जमला. सुरती कोंबो इलो आता.
काय म्हणाला?
कोंबो हो
गिधाड बक्षी म्हणतात मला.
हो
गिधाड बक्षी, गिधाड बक्षी.
हो
मारणारा मी नव्हे, मारणारा मी आहे.
काय रडतो रागा पडा नाही सर मरशील बाबा मरशील तुझ्या धाड पड वरात मी.
तू कोण?
ए गिजाड,
मी गिधाड.
तुका सांगते हे गिजाड होणार.
हा,
तुझं नाव घेतलंय मग सांगतलंय.
नाव सांग तुझं.
होय तर मी या बाबाचं नाव होय तर
काय?
तो
कळलं नाही काही.
तो सांग ना. हे माझं नाव, माझं नाव सद्गो कोळी.
काय ते? काय काय?
सद्गो कोळी.
कोळी?
होय. कोळी म्हणजे दर्यात जाऊन मासे वगैरे धरतात तो कोळी.
जोरात हा.
खरा हा.
हा मत्स्य भूक लागली आहे.
हो,
याच्या आतमध्ये मत्स्य होते.
मच्छे नाही, बाजूचे नाही, खालचे नाही, वरचे नाही, इकून मोकळं झालं. हो
याच्या आतमध्ये मत्स्य होते, ते मला हवे खायचे, घेऊन ये.
हो, ते त्या वाटतं. ए इकून टाकलंय, मिळायचे नाही. हा,
मला खायचे आहेत, घेऊन ये.
आता माती खा.
पुढे पुढे सांगू नको.
बरं बोलायला सांगलंय ना. ए आरडा नको, आरडा नको, भियाचं नाही.
शांत स्वभावी तेवढा तर शीघ्र कोपी गिधाड.
तुया कसो आज नाका काय करू, कडे खावच्याच पडवारा
मला जर का मिळालं नसेल तर स्वतःच्या पराक्रमावर हस्तगत करणार आहे.
काय. ए पाकरा, ए पाकरा, ह्या खडपार कितके पावसाळे पडान गेले ऐकलं. दर्यार जाऊन जाऊशी पाखरा कितकी बघले, मोजून मोजून मग जीव हैराण झालो माझो. ते कसला पाखरू.
याच्या पुढे मोजायला सुद्धा शिल्लक ठेवणार नाही, लक्षात घे.
ए तिया टोटो फू, तिया टोटो फू, तिया कायच नाही. काय करशील माझा, काय करशील माझा?
पाताळा करून वाळत घालेल, तुला सांगतोय.
ए कोणाक सांगत, कोणाक सांगत? चामडा कितक्या जाडा आता बघलं, तुझी बोटा जावचे नाही.
असे नाव तुझ्यासाठी मी नवीन असेल.
ए दादागिरी करू नको, तुका दाखव.
नको नको.
हा काय बघ, बियाला किती?
काय
अरे ह्या सारख्या करू दाखवून का माझे पराक्रम विचारू होतो.
काय पराक्रम तुझ्या अंगी आहे?
माझ्यात काय असा, माझ्यात काय असा, माझ्या
हा बाबा, जागा अगोदर बघ आणि नंतर मार.
नाही नेटान गेले पेटान जाऊन मारू.
हे तुझे पराक्रम.
हय, इतको जर उन्मत या वय झालाय, इतको दांडगो वय झालाय, तर ये रे जो असो.
हा ये येऊ दे.
आहा, त्याचा वेरू गेला गगनावरी, गगनावरी, गगनावरी. इवलेसे रोप लाविले मी द्वारी, इवलेसे रोप लाविले मी द्वारी, इवलेसे रोप लाविले मी द्वारी. आहा, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुले वेचिताची बारू कैयाची आला, फुले वेचिताची बारू कैयाची आला, कैयाची आला, कैयाची आला.
मारून टाकेल.
इवलेसे रोप लाविले मी द्वारी. आ
अरे
आ आ
हे असं काय होतोय? काय होतोय? ए, सांगू नको. वा! ए! तुझा भाव नाही.
काय गडगडता गडगडता तटपटता नाव काय किती होतो?
हा? काय?
होय, तसं सगळं याचं नाही.
म्हणजे कोण तो?
तो कृष्णा असा, तो महादेव असा, तो सुंदर असा, तो बरो असा, सगळे माझे दोष जाते बघत.
कोण? कुठं आहे? कुठं आहे? कोण हो?
तो कावळ बघत.
ये ये तुझा शेवट येतोय.
हा.